नुकतंच रीज, महाराष्ट्राचं रिझल्ट आणि झारखंडाचं रिजल्ट हे दोन्ही रिजल्ट लागले महाराष्ट्रात महायुती एन डी ए एकदम खूप मोठ्या प्रमाणातले बहुमत ऑलमोस्ट दोनशे तेहतीस सीट दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी हे एन डी ए आणि महायुती यांना मिळाले असा हा महाराष्ट्राच्या जनतेचे खूप खूप खुँ आभार व्यक्त करता आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे पी नड्डाजी अमित शहाजी एकनाथ शिंदेजी देवेंद्रजी आणि अजितदादा पवार हांचे बी आणि असंख्य महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचे खूप खूप खुँ अभिनंदन त्यांच्याने केलेले कष्ट हे खऱ्या अर्थात आम्ही जे म्हणतात अनेक केली विकासाची कामं ही फळांक का आली आणि खऱ्या अर्थात लोकांनी दाखवून दिले की लोकांचे मत हे विकासा खातीर असा लोकांचे मत जे हांवें म्हणटा तसे युवा शक्ती खातीर नारी शक्ती खातीर किसान शक्ती खातीर आणि गरीब कल्याणा खातीर असा फाटल्या अडीच वर्साच्या कार्यकाळांत त्यांच्यांनी ह्या डबल इंजिनच्या सरकारात महाराष्ट्र विकास गेल्या थंयसर सत्तर वर्सांक विकास जावंक नाशिल्लो अशा पद्धतीचा विकास तांच्यानी ह्या फक्त अडीच वर्षांच्या कार्यकाळात दाखवून अ विकसित महाराष्ट्र विकसित भारत ट्वेंटी फोटी सेव्हन ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजींचे स्वप्न साकार करपा खातीर लोकांनी हे मतदान केल्लें आसा काँग्रेस उभाटा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तांची जागा दाखवून दिली तांच्यानी सदोदित म्हणजे लोकांमध्ये विभाजन आणि लोकांमध्ये डिव्हिजन हेच फुडे नारो दवरून तांच्यानी राजकारण केले हे फावटी महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिले की मत जे असं हे विकासा खात मारपूक मत हे जे हे सोशल वेलफेअर इन्फ्रास्ट्रक्चर आणि ह्युमन रिसोर्स डॅव्हलपमेंट हा खातीत मारपास खा बळी न पडता परत डबल इंजीन सरकार थं निवडून हाडल्याबद्दल हा त्यांचे खूप खूप अभिनंदन करता झारखंडात जरी आमचे सरकार निवडून आलेले असत जर सुद्धा लोकांनी दिले लोकमत हा आदर करता आणि झारखंडच्याही आमचे नेते आणि बाकी सगळ्यांचे खूप खूप अभिनंदन करता महाराष्ट्रातल्या नेत्यांना काँग्रेसच्या सदोदित सवय झाली असते की हारल्या उपरात एटीएम आणि बाकी सगळ्यांची कारण सांगतात ती परत एकदा म्हणजे ती लोकशक्ती असा जनशक्ती असा ही युवा शक्ती असा हे त्यांच्यानी याद दवरचे आणि मोदीजींचा प्रभाव व आयजूय असा आम्ही पळतात विकासाचा प्रभाव आयजूय दिसून आला त्याबद्दल खरोखरच म्हणजे खरो खूप खूप अभिनंदन महाराष्ट्रात खूप गोयातले खूप मोठ्या प्रमाणात नेते आणि कार्यकर्ते बी गोयातले हे काम करताले म्हाकाय बी ऑलमोस्ट वीस पेक्षा चढ जाग्यावर वचपाची संद ही महाराष्ट्रात मेळी ऑलमोस्ट भेटले अठरा ते अठरा सीट सुमार निवडून आले मनात खूप बरे दिसतं की वेगवेगळ्या डिस्ट्रिक्ट हा विदर्भ मराठवाडा असतो पश्चिम महाराष्ट्र कोकण ह्या सगळ्या भागांनी प्रचार करण्याची संद पार्टीत दिली खरोखरच एक खूप बरे वातावरण हा त्यांनाही सांगितले की आम्ही महायुती खूप मोठ्या मताधिक्यान निवडून येतात आणि ते आयली त्याबद्दल परत एकदा महाराष्ट्रातील जनतेचे धन्यवाद म्हणतात